नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Marathi Sakshi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील माझी तुझी रेशीमगाठ आणि आता लक्ष्मी निवास या मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत असलेली प्रसिद्ध मराठी अभिनेत्री स्वाती देवल ही सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेमध्ये आलेली आहे. अभिनेत्री स्वाती हिने संगीतकार तुषार देवलसोबत प्रेमविवाह केला होता. मात्र लग्नानंतर ती तिच्या सासू सासऱ्यांपासून वेगळी राहायला लागली आणि यामागचं कारण देखील तिने सांगितलेलं आहे. सासू सासऱ्यांपासून वेगळं राहावं लागलं याबद्दल बोलताना ती म्हणाली, माझ्या लग्नानंतर आम्ही साधारण सहा ते सात दिवसातच वेगळे राहायला लागलो. कारण माझ्या सासरकडच्यांचं म्हणणं होतं की त्यांच्याकडे सकाळी चार ते पाचला उठणे आणि रात्री नऊला झोपणे या प्रकारात मी कुठेच मोडत नव्हते. मी काय आणि तुषार काय, आमचं फील्ड वेगळं आणि त्यांचं फील्ड वेगळं. आता सासू सासऱ्यांचं ते काट्यावरचं आयुष्य, त्यात आपलं कुठे जमणार नाही. पुढे पुढे जाऊन काही वादविवाद नको म्हणून त्यांनीच त्यांच्याकडून तो डिसिजन घेतला होता. याचा अर्थ मी वेगळं राहिले असे झालेलं नाही, असे अभिनेत्री स्वाती देवल म्हणाली. याच दरम्यान स्वाती देवलने आजपर्यंत बऱ्याच मराठी मालिकेंमध्ये महत्त्वपूर्ण मा भूमिका साकारली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील स्वाती देवल आवडते का? मला comment करून नक्की सांगा. Thank you.